नमस्कार भावानो, आणि बऱ्याच लोकांना प्रश्न पडला होता की सोन्या नक्की कुठं आहे. तर आज आपण सोन्याला आणि सोन्याच्या लाडक्या ताईला भेटणार आहे आणि सगळ्यांना सांगणार आहे की सोन्या आत्ता सध्या नक्की आहे कुठं. बघू शकता एवढ्या मोठ्या पूर्ण पॅसेजमध्ये साहेब एकटे निवांत बसलेले आहेत आणि सोन्याची ताई सुद्धा आज आपल्या बरोबर आहे. सोन्या आज तिच्या ताईकडे आलाय लाडक्या. बघू शकता एवढा मोठा कूलर आहे त्याला आणि आत्ताच पोरांनी त्याच्यात बर्फ टाकलाय. एकदम गार हवा घेत साहेब निवांत बसलेले आहेत. तर आता विचारूया ताईला की कसं काय नियोजन झालंय. ताई काय सांगशील, कसं काय नियोजन आणि कसं काय प्लॅनिंग की सोन्या इकडं आणायचा?
प्लॅनिंग बऱ्याच वर्षापासून होतं ऍक्च्युली. म्हणजे ते अं, म्हणजे कोणालाही इच्छा असते की सोन्या आपल्या घरी यावा आणि माझ्याकडे गाई गोट्या बऱ्याच वर्ष असल्यापासून तर माझी सुद्धा इच्छा होती की माझ्या घरी कधीतरी सोना यावा म्हणून. आणि अं, नशिबाचा खेळ असा झाला की अं, योगायोगनी आमच्या ग- गोट्यातलं दूध सोन्याला जायला लागलं आणि तिथे सोन्याची माझी भेट जास्त व्हायला लागली किंवा दादाची माझी ओळख पण जास्त व्हायला लागली आणि त्याची अटॅचमेंट माझी अटॅचमेंट. नंतर मग मला असं वाटायला नाही एक दिवस तरी बैल माझ्या गोट्यात यावा. एकच दिवसाची इच्छा होती आणि ती मी दादाकडे व्यक्त केली होती की दादा खूप दिवस पहिले गेली होती की अं, दादा एक दिवस तरी सोन्याला माझ्या गोट्यात पाठव, उद्या दूध बंद होईल नाही होईल हा पुढचा विषय. बट दादाच्या मनात काय आलं काय माहिती, दादा बोलला जा बैल घेऊन. म्हणजे ही अपेक्षातच नव्हती, कारण एवढे मालक आपण बैलगाडी क्षेत्रात बघितलेत, आपला जीव कोणीच कोणाच्या हातात देत नाही कोणाच्याही. आणि मी या क्षेत्रात काहीच नाही, मला ह्याच्यातलं जरा सुद्धा नॉलेज नाहीये आणि अपेक्षाही नव्हती की दादा पटकन बोलले. म्हणजे एक मनाला हुरहुरी होती माझ्या की आपण एवढा मोठा शब्द मागितलाय तो होईल का नाही, कारण म्हणजे एखाद्याचं काळीज मागण्यासारखी गोष्ट होती माझ्यासाठी ती. आणि अं, दादा अचानक मला बोलला जेव्हा पाखऱ्या घाटावर जाणार होता आणि याला सुद्धा पाठवायचं होतं, तर दादा आणि वहिनी सना यांना सगळ्यांना माहिती होतं की हा घाटावर गेल्यानंतर माझी परिस्थिती काय होईल ही त्याची त्यांना जाण होती. कारण बरे बरेच वेळ अं, सोन्या पुण्याला सुद्धा गेला होता, त्यावेळेस अं, माझं जेवण सुद्धा बंद झालं होतं. म्हणजे रोजची मला इतकी सवय लागली होती त्याची. आणि अं, एक दिवस बघितल्याशिवाय जात नाही, किती ताप येऊ दे, शूट्स असू दे, लेट होऊ दे, लेट नाईट शूट्स, तरी रात्री तीन दोन वाजता मी गोट्यावर एक दिवस तरी त्याला हजेरी लावणार म्हणजे लावणार. दादा वहिनींना दोघांनाही समजून गेलं होतं. मग दादा बोलले की जा तू घेऊन तुला. आणि अं, जोपर्यंत घरी येत नाही, म्हणजे अक्षरशः माझ्या दरवाजा येत नाही तोपर्यंत मला खरं नव्हतं वाटत की बैल माझ्याकडे येणार आहे म्हणून.
ताई मला सांग, आज तुला कसं वाटतंय की सोन्यासारखा बैल म्हणजे अखंड हिंदुस्थानचा बाहुबली म्हणून सोन्याची ओळख आहे, ए- असा सोन्या पांढरं सोनं बैलगाडी क्षेत्रातला आज तुझ्या दावणीला आहे. एवढा मोठा बैल आपल्या दावणीला असणं म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे. कसं वाटतंय तुला की आज सोन्या तुझ्या दावणीला आहे, काय फिलिंग आहे आता सध्याची तुझी?
खूप भारी, खूप भारी, खूप भाग्यशाली समजते मी स्वतःला आणि कुठेतरी खूप जास्त पुण्य केले असतील म्हणून ही गोष्ट माझ्या नशिबाला आली. आणि कदाचित मला असं वाटतं सर्वजित म्हणजे उज्जैन ह्याचा पोरगा पावलावर पाऊल टाकील, म्हणजे त्याच्याकडे मला लय अपेक्षा आहे की बापाची जागा चालवेल म्हणून.
ताई मला सांग, आता प्रेम म्हणजे फॅशन झाल्या, पण ह्या महादेवाच्या नंदीवर असणारं प्रेम आणि तुमच्या दोघांचं तर एक वेगळंच बॉन्डिंग आहे की दोघांना एकमेकांच्या शिवाय करमत नाही. काय सांगशील ह्या प्रेमाविषयी, काय सांगशील तुमच्या या नात्याविषयी, काय सांगशील? अतिशय वेगळंच नातं आहे हे.
ते वेगळं म्हणजे खूपच वेगळं ना. आता आता काही गोष्टी आहेत त्या सांगायच्या पण नाहीत. म्हणजे अं, आम्ही कॉन्व्हेंट स्कूलच्या मुली ऍक्च्युली मध्ये, आणि आई वडिलांनी आम्हाला चांगलं शिकवलंय, शिक्षण आहे अं, चांगल्या क्षेत्रात, प्रोफेशनल क्षेत्रात आम्ही अं, आता आहेत चांगल्या ह्याला. बट ह्याचं शेण काढायला मला काही वाटत नाही. सकाळी सात वाजल्यापासून ह्याच्या मागे लागलेली असते ती रात्री एक वाजेपर्यंत. काही म्हणजे ती आवड एवढी निर्माण झाली आहे ना, म्हणजे तेच सुख वाटतं, बाकी काहीच नाही. म्हणजे ही ही हे निस्वार्थ प्रेम आहे ना, हे कधीच फसवू शकत नाही माणसाला.
ताई, सोशल मीडियावर सगळ्यांना माहित आहे की रश्मिता ही सोन्याची बहीण आहे, पण आमच्या नजरेत म्हणजे माझ्या एक वैयक्तिक ऑब्झर्वेशनमध्ये मला असं वाटतं की तुमचं एक वेगळं बॉन्डिंग आहे, म्हणजे तुमचं एक मायालेकाचं नातं आहे. तू त्याला हातानं जेवण वगैरे भरवते, सगळं त्याचं करते सेवा, तू त्याचा टॅटू पण काढलायस असं एका व्हिडिओमध्ये आम्ही बघितलेलं आहे.
अच्छा, टॅटू माझा सोन्या हा माझा वर्ड होता, तर मी त्याला प्रत्येक वेळेस सगळ्यांना बोलायची, अं, म्हणजे आपल्या आमच्या ह्याच्यातले सगळी पोरं आहेत त्यांना विचारते सोन्या कोणाचा आहे, हा प्रश्न मी सगळ्यांना विचारते. मग ते बोलायचे तुझा, मग माझा सोन्या हा असा शब्द होता तो. आणि अं, आई म्हणजे प्रत्येक बहीण आपल्या भावाला मुलासारखीच जपते. प्रत्येक बहीण आपल्या समाजात असू दे किंवा कुठल्याही ह्याच्यात असू दे, बहीण भावाचं नातं हे वेगळंच असतं आपल्या ह्याच्यामध्ये. तर तसंच माझंही त्याचंच आहे, बहीण भावाचं नातं आईचं, पण आई मुलाचंही नातं त्याच्या पलीकडचंच आहे त्याचं.
ताई, महाराष्ट्राची ही लाडकी दावण आहे पन्नास पन्नास दावण, आणि ह्या दावणीत सकाळी सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकवणारा एक क्षण घडलाय. एक संघर्ष योद्धा जोकर, आपल्या सगळ्यांचा लाडका जोकर, आणि जोकर आपल्याला सोडून निघून गेलेला आहे, काळाच्या पडद्याआड गेलेला आहे आणि जोकरनं अतिशय जीवन मृत्यूशी संघर्ष केला. तर काय सांगशील जोकरबद्दल, तुझ्या मनात नक्की काय आहे?
त्याने खूप जास्त झुंज दिली जोकरनी, कारण की लंपी झाल्याच्या नंतर म्हणजे असं बैल उभा राहणं या अवस्थेत पण म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्यावेळेस तिघा नाही झाला होता, बावऱ्या पण त्यावेळेस वारला आणि बावल्याला अजून वर्ष नाही झाला आणि त्यात ही गोष्ट घडली. म्हणजे खूप वाईट गोष्ट आहे, पन्नास पन्नास दावणीची म्हणजे खूपच वाईट गोष्ट आहे. एक रॉंग टाइम चाललाय, काय हरकत नाही. अं, कदाचित त्यांच्या रूपात दुसरी बैल घडतील आमच्या हातातनं, दादाच्या हातातनं, म्हणजे दुसरी बैल घडतीलच. आणि अं, म्हणजे त्यांनी खूप जिद्द ठेवली जोकर, जोकर सारखी जिद्द कोणी ठेवू शकत नाही. अक्षरशः पूर्ण बारीक झालेला बैल, मी व्हिडिओ फोटोज बघितले त्याच्या जवळून, मी त्याला नाही बघितलं, बट अपेक्षाही नव्हती की तो बैल इथपर्यंत येईल.
ताई, राहुल आप्पा गोरे सोन्यासाठी एक खूप जवळचं नाव आहे, सोन्याचं एक जिवलग नाव आहे, सोन्याच्या मोठ्या भावाचा रोल त्या माणसानं कायम प्ले केलेला आहे. आणि जोकर असेल, शिवा असेल बिदालचा, सोन्याच्या नावानं तिथं मैदान पण आप्पा भरवत असतो. तर आप्पानं भरपूर सेवा केली जोकरची, जवळजवळ त्या बैलाच्या किमतीच्या डबल पैसे घालवलं, पण त्यांच्या शब्दाला कुठं यश म्हणजे त्यांच्या प्रयत्नाला कुठं यश आलं नाही आणि अतिशय पूर्ण आतून तो माणूस तुटून गेला. तर राहुल आप्पांबद्दल काय सांगशील तू?
खूप मोठी गोष्ट आहे, कारण आजकाल जनावर पायाने तरी गेला तरी लोक त्याला टाकून देतात. आज जोकरकडनं कुठलीच अपेक्षा नव्हती, तरी पण त्या माणसाने शेवटपर्यंत त्याची साथ सोडली नाही. आज तुम्ही जसे बोलले की बैलाचे दुप्पट तिप्पट पैसे घालवले त्याने, पण कधी हे नाही विचार केला की हा बैल परत उभा राहावा आणि माझ्यासाठी शर्तीत यावा. त्यांची ही सुद्धा इच्छा नव्हती. फक्त त्यांचं म्हणणं होतं की बैल फक्त उभा राहिला तरी व्यवस्थित, पण त्यांनी ती पुरेपूर सेवा केली त्या माणसाने. अशी सेवा म्हणजे बैलासाठी कोणी करू शकत नाही. आजकाल बरेचसे लोक आहेत, फक्त बैल पळेस तर तो बैल आपला असतो, नंतर एकदा बैल पळाचा बंद झाला का तो कोण कोणाचा नसतो. हे तर तुम्ही पण जवळून बऱ्याचशा गोष्टी लोक बघितल्या, पण आपल्या इथे अशी मालकं सुद्धा आहेत की ते शेवटपर्यंत बैलाला सांभाळून ठेवतात.
थोडंसं ताई आता परत तुमच्या दोघांच्याकडे येतो मी. अं, तुमच्या दोघांचं एक नातं आपण मगाशी जसा विषय बोललो की कोण म्हणते बहीण भावाचं नातं आहे, मी स्वतः म्हणतो की तुमचं एक आई मुलाचं नातं आहे, तुमचं एक अं, दोघांचं एक वेगळं बॉन्डिंग आहे. तर तू तुझ्या शब्दात तुमच्या दोघांच्या नात्याला काय नाव देशील?
मी एकच नाव दिलं, निस्वार्थ प्रेम, बाकी काय नाही. त्याला माझ्याकडनं कुठली अपेक्षा नाही आणि मला त्याच्याकडनं कुठली अपेक्षा नाही. बरेचसे जे नाते असतात, बॉन्ड असतात, कुठलेही असू दे, ते कुठल्या तरी अपेक्षावरती असतात. आई पोराच्या असू दे, बाप लेकाच्या असे, पोरगा कमवायला लागला, बाप कमवतो तोपर्यंत तो तो बॉन्ड क्रिएट राहतो. बाप आणि पोराला सांभाळणं सोडून दिलं का बाप पोरगा बापावरती हात उचलायला सुद्धा मागं बघत नाही. ही हकीकत आहे आपल्या लोकांची. पण त्याचं माझं असं की मी त्याच्याकडनं कुठली अपेक्षा करत नाही, तोही माझ्याकडनं कुठली अपेक्षा करत नाही. असं निस्वार्थ प्रेम आहे दोघांचं, बाकी काय नाही.
ताई तुला सोन्या मारत नाही कसं काय? म्हणजे काय एवढा हिंदुस्थानचा बाहुबली, म्हणजे एवढा आगाऊ स्वभाव आहे त्याचा, मी त्याला एवढा बघितला आहे, त्याचं एक नव्याण्णव टक्के राग आहे आणि एकच टक्के प्रेम आहे. मला वाटते ते एक टक्के प्रेम तुझ्यावर आहे. <laughs> आणि एवढा राग असून सुद्धा पण अं, की तुम्ही एवढ्या जवळ असता तो तुला मारत नाही. आणि बघा मित्रांनो की प्रेम काय असतं की एवढं जिव्हाळा आपण एकमेकाला लावतो की त्या ह्याच्यातनं दिसून येतो सोन्या ताईला मारत नाही.
तरी मी सुद्धा घाबरून असते, कारण की कसं शेवटी जनावर आहे, समजत नाही काय डोक्यात चाललंय त्याच्या. पण पोरं मला सांगत, ताई तो तुला मारत नाही तरी कशाला घाबरत. पण तो एवढा रगील आहे ना, त्याला बघूनच मला कधी कधी भीती वाटते. बट माहितीये मला तो नाही मारणार याची मला शंभर टक्के गॅरंटी आहे. बरेच तुम्ही ब्लॉग पण बघाल, आता अजून थोडं पुढं पुढं त्याला हात लावायला जाते मी पण आहे.
ताई सोन्या अजून बराच दिवस तुझ्याकडे असेल, म्हणजे तुमच्या दोघांचंही मन भरेपर्यंत सोन्या तुझ्याजवळ असणार आहे. पण आपले जे फॅन फॉलोइंग आहेत, म्हणजे सोन्याचे जे मित्र वगैरे सोन्याला भेटायला येतात, ते काही लोक डोंबिवलीत सोनारपाड्यात येऊन रिटर्न गेलेले आहेत. तर तू एक्झॅक्टली आपल्या फॅन फॉलोइंगला ॲड्रेस सांगशील का की सोन्या कुठं आहे?
बैल टावरी पडायला पोटे शाळेची इथे आले ना आरटीओच्या मागे, तिकडेच आहे बिर्ला कॉलेजच्या इथे, बिर्ला कॉलेज बिर्ला कॉलेजच्या मागेच आरटीओ आहे, त्याच्या मागे आपल्या पोटे शाळा. कोणालाही विचारलं, माझं नाव विचारलं, कोणी येऊन सांगेल, कारण आपल्या पूर्ण पट्ट्यात एकच गोटा आहे.
ताई मला सांग, तुझं जे प्रोफेशन आहे आणि बैलगाडा शर्यत जे आहे, हे जमीन आसमानचा फरक आहे. पण मला सांग, बऱ्याच लोकांच्या मनात प्रश्न आहे की तू ही जी जी आवड आहे ही आवड शेवटपर्यंत जपणार का?
आवड म्हणून म्हणजे फक्त माझी आवड त्याच्यापुरतीच आहे. मला मेक काय असतं ते सुद्धा माहित नव्हतं. ॲ- एवढं म्हणजे याच्यामध्ये मी अं, डब्बू होती. माझं क्षेत्र प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे आणि मी एक प्रोड्युसर आहे युट्यूबरमध्ये, सॉंग्स वगैरे ऍक्टर म्हणून आहे, इन्फ्लुएन्सर आहे. बट ह्याचा काही संबंधच नव्हता माझा. आणि अं, मला फक्त एक त्याच्या बाबतीतच आवड निवडायची, म्हणजे जपायची आहे. बाकी असं काय नाही की अं, बैल दावणीला घ्यायचंय, म्हणजे असा विचारच नाही केला. झाला तर अं, एखाद्या ह्याचाच वारीस सांभाळणार आहे, बाकी काय नाही.
नक्कीच ताई, तुला माझ्याकडून आणि आमच्या संघटनेकडून म्हणजे अखिल भारतीय बैलगाडी संघटना, मी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा शर्यत प्रसारक आहे आणि आमच्या संघटनेकडून तुला खूप खूप शुभेच्छा. आणि तू बघत असशील की संपूर्ण भारतभर ज्यांनी ज्यांनी महादेवाच्या नंदीची सेवा केली आहे त्यांना कुठंतरी परतफेड मिळालेली आहे आणि सोन्याचेही तुला खूप ब्लेसिंग्स आहेत आणि तू तुझ्या क्षेत्रात खूप मोठी हो असं सोन्याकडून तुला भरपूर आशीर्वाद असतील. काय सांगशील आपल्या फॅन फॅमिलीसाठी, काय संदेश असेल तुझ्याकडून? एक शेवटचा
फॅन फॉलोइंगला म्हणजे इतकं प्रेम देतात ना, इथं आल्यापासून पण एवढे फॅन्स येतात ना, म्हणजे मी कोणाला ओळखतही नाही तरी पण बिचारे ऍड्रेस न शोधता कसे असे बिचारे येतात. म्हणजे ही सर्वात मोठी गोष्ट त्यांनी कमवली. आणि अं, एखाद्या आईला किंवा बहिणीला एक कॉलर टाईट होण्यासारखीच गोष्ट आहे की आपल्या भावाने एवढं कमवलंय. आणि फॅन फॉलोइंग तर खूप भारी आहे. आणि कोणी असं, मी आता नाशिकच्या पण अड्ड्यात गेली होती, म्हणजे आता एवढे पुरुष मंडळी, म्हणजे आपण विचार करतो त्याच्यामध्ये एक स्त्री तेवढ्या ह्याच्यामध्ये धक्काबुक्की नाही, म्हणजे खरंच या क्षेत्रात इतकं भारी आहे ना. म्हणजे बऱ्याच क्षेत्रात आता काही किती गोष्टी वाईट होतात, पण मी मुलींना पण सांगते की कुठल्याही प्रकारचं तुम्हाला नजर सुद्धा वाईट भेटणार नाही मुलांची या क्षेत्रातली. हा, शंभर टक्के. म्हणजे या गोष्टीचा अनुभव मी नाशिकच्या अड्ड्यात बघितले आणि पहिल्यांदा मी अड्ड्यात होती आणि त्यामुळे मी मुलींनाही सांगते बिंदास या क्षेत्रात उतरा, काय हरकत नाही. जितकं सेफ झोन तुम्ही तुमच्या आजूबाजूला नसाल ना तितकं सेफ तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये नक्कीच वाटेल.
ताई मला सांग, तुझं जे प्रोफेशन आहे त्याच्यात जे तुझे फॅन फॉलोईंग आहे आणि तुझ्या ज्या ओळखी आहेत त्या ओळखी आणि बैलगाडी क्षेत्रात सोन्यामुळं कुठंतरी तुझ्या फॅन फॉलोईंगमध्ये फरक असा जाणवतो का? म्हणजे कुठंतरी वाढ वगैरे झाली का त्याच्यात?
नाही, फॉलोअर्स मध्ये वगैरे काही फरक पडला नाही. उलट या क्षेत्राचे फॅन फॉलोईंग जास्त वाढलेत आणि त्या क्षेत्राचे लोक असं विचार करतात तू डायरेक्ट युटर्न कसा मारला, म्हणजे या क्षेत्राचा आमचा काही संबंध नाहीये इकडनं तिकडं. आणि बरेच दिवस झाले ती दोन्ही कामं बंद आहेत. <laughs> तीन चार महिन्यापासून टोटल बंद आहेत. मेकअपच्या ऑर्डर्स बंद आहेत, सॉंगचे शूट्स बंद आहेत. खूप जास्त कमी लक्ष आहे त्याच्याकडे. देण्याच थोड्या दिवसांनी, असं नाही की काम आहे शेवटी आपलं प्रोफेशनल आहे, बट फॅन फॉलोईंग मध्ये असा काही फरक पडला नाही. फक्त प्रश्न पडलाय त्यांना की डायरेक्ट युटर्न असा कसा काय मारला, पण कदाचित हा हा झाली.
हिंदकेसरी गाडा मालकीण कशी काय झाल्या?
आणि कदाचित मला असं वाटतं त्या क्षेत्रातल्या लोकांना पण मी सांगेन, कधी तुम्ही याला येऊन भेटाल ना, गोट्यात जे सुख आहे ते कुठेच नाही.
तर ताई, खूप छान वाटलं तुझ्यासोबत बोलून आणि अ, सोन्याला भेटून आणि खूप अ, छान अ, करमतंय त्याला तुझ्याकडं सोन्याला आणि खरंच खूप चांगली सेवा आहे तुझी आणि तुला मा पुन्हा एकदा माझ्याकडून अ, तुझ्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा असतील आणि खरंच खूप छान अशी मुलाखत झाली. तर अ, भावांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या ताईसाठी आणि सोन्यासाठी अ, एक कमेंट झाली पाहिजे आणि यांच्या निस्वार्थ प्रेमासाठी एक कमेंट झाली पाहिजे आणि खरंच अ, खूप खूप प्रेम द्या या व्हिडिओला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.